नमस्कार मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव हृत्सम द्वादश हिंद केसरी बकासूरबद्दल अपडेट घेऊन आलेलो आहे. बकासूरचा पैरा कोणासोबत असणार आहे, तसेच त्याच्या दावणीतील साम्राज्याचा पैरा कोणासोबत असणार आहे, तसेच बबन शेठचा पैरा कोणासोबत असणार आहे आणि बकासूरचा गट क्रमांक किती हे आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी भावांनो, एक दुःखद घटना, बैलगाडा क्षेत्राला हादरा देणारी घटना घडलेली आहे. मोठा लक्षाला देवाज्ञा झालेली आहे. बैलगाडा शर्यत क्षेत्रात स्वतःच्या वेगाच्या जोरावर अस्तित्व निर्माण करून आपलं व आपल्या मालकाचं नाव संपूर्ण महाराष्ट्रभर गाजवत असा महाराष्ट्राचा तुफान वेगाचा बादशाह काळाच्या पडद्याआड झालेला आहे. बैलगाडा क्षेत्रातील देव स्वर्गीय मोठा लक्षा. भावांनो, या मोठा लक्षा आता आपल्यात राहिला नाही. त्याने आजारपणाशी देखील झुंज देत होता, पण शेवटी त्याला देवाज्ञा झालेले. काल रात्रीच मी व्हिडिओ टाकली होती. मला काल रात्री 12 वाजता कळलं, तसं मी 12:30पर्यंत ही व्हिडिओ टाकली होती. आणि लक्षाला भावपूर्ण श्रद्धांजली. खरं तर आजचा काळा दिवस, ज्याचं नाव अजरामर राहील, प्रत्येकाच्या मुखात नेहमी राहील असा हा मोठा लक्ष, असे रेकॉर्ड केले त्या लक्षाने, त्यामुळे कधी न मिटणारे हे नाव असणार आहे. बैलगाडा शर्यत शेवटपर्यंत राहतील तस तसा हा नाव शेवटपर्यंत राहणार असा हा मोठा स्वर्गीय मोठा लक्षा. भावपूर्ण श्रद्धांजली मोठा लक्षाला. आता आपला अपडेटकडे वळूया. बकासूर बकासूर भावांनो मौजे कोरेगाव मैदानात पलताना दिसणार आहे आणि त्याच्या दावणीतील साम्राज्य आणि बबनशेठ मौजे मुळशी मैदानात पलताना दिसणार आहे. तर सर्वप्रथम सांगतो साम्राज्याचा पैरा आणि बबनशेठचा पैरा. तर भावांनो, बबनशेठचा पैरा आहे नाशिकच्या विराट सोबत. टॉपचाच पैरा आहे मुळशी मैदानामध्ये. बबनशेठ आणि नाशिकचा विराट ही 100% जोडी पलताना दिसेल. नाशिकचा विराट देखील टॉपचाच नंदी आहे. नाशिकचा विराट आणि साम्राज्य म्हटल्यावर नक्की टॉप गॅस लागेल. मौजे मुळशी मैदानात ही जोडी पलताना दिसणार आहे. तसेच वैभव मामा यांच्या नियोजनात जास्त पळणारा बबनशेठ. बबनशेठचा पैरा देखील एकदम टॉपचा, तो म्हणजे मानघरचा वादल. बबनशेठ आणि मानघरचा वादल ही जोडी देखील आज मौजे मुळशी मैदानात 100% पलताना दिसणार आहे. मौजे मुळशी मैदानात बबनशेठ आणि मानघरचा वादल 100% पलताना दिसणार आहे. घरचं मैदान आहे म्हणून साम्राज्याचा पैरा देखील एकदम टॉप नाशिकच्या विराट सोबत आणि बबनशेठचा पैरा देखील एकदम टॉप मानघरच्या वादल सोबत. या दोन जोड्या झाल्या मुळशी मैदानामध्ये. पण आपला बकासूर कोरेगाव मैदानामध्ये पलताना दिसणार आहे. कोरेगाव मैदानात आपला बकासूर थोड्या वेळातच दाखल होणार आहे. तर तिथे कालच गट क्रमांक काढलेले आहेत. गट क्रमांक 5 मध्ये एक चिठ्ठी निघाली आणि 13 मध्ये. तर गट क्रमांक 5 मध्ये तास 4 वर आपला बकासूर पलताना दिसणार आहे. गट क्रमांक 5 मध्ये तास 4 वर आपला बकासूर पलताना दिसेल. तर पायरा देखील मी कालच 2 वेळा सांगितलाय, तोच पैरा माझ्या अंदाजे अजूनपर्यंत तोच असणार आहे, तो म्हणजे चाळीसगावचा राजा. चाळीसगावचा राजा आणि बकासूर ही जोडी गट क्रमांक 5 मध्ये तास क्रमांक 4 वर मौजे कोरेगाव मैदानामध्ये पलताना दिसणार आहे. बघा ना, म्हणजे 3 नंदी आज पळणार आहेत, पण 2 नंदी मुळशीमध्ये, एक नंदी कोरेगाव. म्हणजे 2 नंदी कोणते? साम्राज्य नाशिकचा विराट ही जोडी मुळशी मैदानात पळेल. बबन शेठ आणि मानगरचा वादल ही जोडी मुळशी मैदानात पळेल. बकासूर आणि चाळीसगावचा राजा ही जोडी गट क्रमांक 5 मध्ये मौजे कोरेगाव मैदानात पळेल. सर्वांना बेस्ट ऑफ लक आणि पुन्हा एकदा परंपरा गावाच्या यूट्यूब चॅनलकडून मोठा लक्षाला भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.